मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघामधून या ठिकाणी येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये दुष्काळाची मोठं सावट पडेल काय ही भीती या निमित्तानं होती. या ठिकाणी लोकांना, नागरिकांना मतदारसंघातल्या पिण्याचं पाणी, जनावरांसाठी पिण्याचं पाणी आणि जनावरांसाठी चारा या हा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होईल का ही भीती या निमित्तानं निर्माण होते. त्यामुळं आजची टंचाई टंचाईवर आढावा या निमित्तानं सर्व पंढरपूर आणि मंगळवेढा दोन्ही तालुक्याचे प्रांताधिकारी, तहसीलदार, सर्व विभागाचे अधिकारी यांच्या समवेत टंचाईवर आढावा घेऊन या ठिकाणी आज बैठक घेतलेली आहे. आणि वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये या ठिकाणी जे जे नियोजन प्रत्येक गावामध्ये आपल्याला करायचं आहे त्या निमित्तानं आपण करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे.
दुपारी जी आपली चार वाजता तीन वाजताची बैठक पंढरपूरला होणार होती, सदरची बैठक याच ठिकाणी घेण्यात येणार आहे. प्रांत साहेब येथेच आहेत.
प्रत्येक भागातून
जे जे लोक इथं उपस्थित आहेत त्या सर्वांना निरोप द्या आणि.
मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागापासून हा या दुष्काळाची चाहूल मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे. तर तिकडून येणारं या ठिकाणी हा मोठा दुष्काळी पट्टा आहे. पिण्याचं पाणी आणि ना ना नागरिकांना पिण्याचं पाणी, जनावरांना पिण्याचं पाणी यासाठीची व्यवस्था या निमित्तानं ज्या ठिकाणी चाळीसगाव भोसे प्रादेशिकची जी चाळीसगावची योजना आहे पिण्याच्या पाण्याची, ती योजना एक चांगल्या पद्धतीनं चालवली पाहिजे. शिवाय कासेगाव प्रादेशिक योजना ही चांगली पाहिजे, आंधळगाव प्रादेशिक योजना ही चा चांगल्या पद्धतीनं चालवली पाहिजे. ह्या सगळ्या ज्या प्रादेशिक योजना आहेत पिण्याच्या पाण्याच्या, त्या योजना व्यवस्थित चालल्या पाहिजेत. शिवाय याशिवायही कुठं वाड्या वस्ती असतील, काही गावं असतील, त्या ठिकाणी जर पाण्याचा तुटवडा प पडत असेल तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मागतील त्या ठिकाणी टँकरसुद्धा देण्याचं काम त्या ठिकाणी आपण करतोय. शिवाय जनावरांना या पुढच्या कालावधीमध्ये चाऱ्याचा प्रश्नसुद्धा निर्माण होईल अशी भीती आणि अशी साशंकता या निमित्तानं होते आहे. त्यामुळं भविष्यकाळामध्ये चारा डेपो असतील किंवा चारा छावणी असेल तर या निमित्तानं करण्याचं सुद्धा शासनाला करण्याचा प्रस्ताव आजच्या या आढावा बैठकमध्ये झालेला आहे.